नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता पाचवी विज्ञानकृती पुस्तिका यामधील प्रयोग क्रमांक 10 पाहणार आहोत, स्निग्ध पदार्थांची चाचणी करणे. यामध्ये आधी हेतू, साहित्य आणि कृती वाचायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला निरीक्षण लिहायचं आहे. तेल न लावलेल्या कागदाखालचा मजकूर वाचता आला नाही, तेल लावलेल्या कागदातील मजकूर वाचता आला. आणि अनुमान लिहायचं आहे, तेलामुळे कागद अर्धपारदर्शक होतो, तेल नसलेला कागद अपारदर्शक असतो. तेल हा स्निग्ध पदार्थ आहे, त्यामुळे कागद अर्धपारदर्शक होतो. तेल हा स्निग्ध पदार्थ आहे याची ही चाचणी आहे. खाली आपल्याला स्वाध्याय दिलेला आहे, त्यामध्ये आहारातील कोणत्याही 6 स्निग्ध पदार्थांची नावे आपल्याला लिहायची आहे. शेंगदाणे, बदाम, तूप, लोणी, मांस आणि अंड्यातील बलक. आणि शेवटचा प्रश्न आहे, स्निग्ध पदार्थांचे आहारातील फायदे. या प्रश्नाचंही उत्तर तुम्हाला येथे सविस्तर लिहून दिलेलं आहे, ते व्यवस्थित वाचून लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे, कोणती प्रश्न उत्तरे हवी आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.